मुंबई गोवा महामार्गालगत ओरोस येथे वाहतुकीस अडथळा ठरणारं धोकादायक असलेलं बांधकाम गुरुवारी जमीनदोस्त करण्यात आलं. अब्दुल हमीद सुब्राणी यांच्या मालकीचा गादी कारखाना व फर्निचर दुकान या ठिकाणी सुरू होतं. ही कारवाई महामार्ग प्राधिकरणानं पोलीस बंदोबस्तात केली. महामार्गावरील धोकादायक वळणावर अनधिकृत असलेल्या या अवाढव्य बांधकामावर अखेर बुलडोझर चालवण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गादी कारखाना व फर्निचर व्यवसाय सुरू होता. फर्निचरसाठी कारखान्यात येणाऱ्या ग्राहकांमुळे महामार्गावरच वाहनं पार्किंग केली जात होती. त्यामुळे वळणावरील क्षेत्र धोकादायक बनलं होतं. यामुळे महामार्गावर अनेक अपघात देखील झाले होते. याबाबतची तक्रार महामार्ग प्राधिकरण व तहसीलदार यांच्याकडे देखील करण्यात आली होती. दरम्यान गुरुवारी पोलीस बंदोबस्तात हे बेकायदेशीर बांधकाम जमीनदोस्त करण्यात आलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फर्निचर व गाद्या भरण्यात आल्या होत्या. हे सर्व सामान बाहेर काढून बेकायदेशीर इमारत तोडण्याचं काम हाती घेण्यात आलं. यावेळी महामार्गावर पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. चिन्मय खोगळे, Sindhudarpan, Sindhudurg.